नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत 300+ जागांसाठी या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामधील जर पदांची माहिती घेतली तर तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. लिपिक पदासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्याच्या 263 जागा आहेत. तर शिपाई संवर्गातील किंवा शिपाई पदासाठी 10वी उत्तीर्णवर तुम्ही 60 जागांसाठी अर्ज करू शकता. कायमस्वरूपी नोकऱ्या अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काहीच दिवस यासाठी अर्ज करण्यासाठी दिलेले आहेत, त्यामुळे मेक शुअर तुम्ही लवकरात लवकर यासाठी अर्ज कराल. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, रिसेंटली भंडारा जिल्हा बँक असेल किंवा त्यानंतर दुसरी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती ती रत्नागिरी जिल्हा बँकेमार्फत प्रसिद्ध झालेली होती. आता ही तिसरी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सातारा जिल्ह्यातील ज्या काही जागा आहेत त्या मध्यवर्ती सहकारी बँकेतील या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये क्लर्क आणि शिपाई पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, तुमच्या लोकल जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध होऊ शकतात, मात्र तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करू शकता. त्यामुळे आतापासूनच तयारी करणे आवश्यक आहे. या ठिकाणी या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकाल. बघा मित्रांनो, नोकर भरतीची विस्तृत जाहिरात त्यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे तर सातारा जिल्हा बँकेतील सातारा या बँकेकरता तृतीय श्रेणीतील जी रिक्त पदे आहेत ती 263 पदे आहेत व चतुर्थ श्रेणीतील 60 पदे ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती अंतर्गत भरण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यात जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये दोन वेबसाईट दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आता या ठिकाणी सॅलरी जर बघितला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे सॅलरी मित्रांनो त्या ठिकाणी मिळत आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी जे पे स्केल दिलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर कनिष्ठ शिपाई पदासाठी सुद्धा जे पे स्केल दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. त्यामुळे ऑन एव्हरेज चांगल्या प्रकारची मित्रांनो सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लोकली जॉब करण्याची संधी मिळणार आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि जॉब तुमचा सुरक्षित राहील मित्रांनो, कारण जिल्हा बँक जे असतात ऑल ओव्हर महाराष्ट्र ज्या काय आहेत त्या चांगल्या प्रकारे चालत असतात. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते काय असणार आहे. तर पहिलं पद जे आहे ते कनिष्ठ लेखनिकचं पद आहे, ज्याच्या 263 जागा आहेत, ज्यासाठी एज लिमिट 21 ते 38 वर्ष राहणार आहे. अर्थात एज लिमिट हे सर्वांसाठी सेमच आहे मित्रांनो या ठिकाणी. यामध्ये शैक्षणिक पात्रता बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे आणि MSc IT किंवा त्या रिलेटेड कोणता कोर्स झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही वाणिज्य शाखेचे पदवीधर असाल, पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक असाल तर तुम्हाला अनुभव असल्यास प्राधान्य मिळेल. त्याचप्रमाणे इंग्रजी मराठी टंकन असेल तर प्राधान्य मिळेल. मात्र जे मेन क्वालिफिकेशन आहे ते आहे ग्रॅज्युएशन प्लस MSc IT हे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता.
कनिष्ठ शिपाईच्या 60 जागांसाठी मित्रांनो 18 ते 38 वर्ष एज लिमिट राहील, हे सर्वांसाठी सेमच राहणार आहे. यामध्ये किमान इयत्ता 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असेल तर अर्ज करू शकता. मात्र जे मेन क्वालिफिकेशन आहे ते 10 पास आहे, 10वी पासवर तुम्ही अप्लाय करू शकता. सो दोन्ही पदांसाठी मी या ठिकाणी तुम्हाला ऑलरेडी पे स्केल, पदांची संख्या, वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. आता आपण बघूया यासाठी असणारी निवड प्रक्रिया कशा प्रकारे होईल. तर बघा, पहिला तर तुमची ऑनलाईन एक्झाम मित्रांनो होणार आहे, ज्यामध्ये 90 प्रश्नांच्या पेपरला तुम्हाला अटेंड करायचं आहे. यामध्ये MCQ type ही एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण असे 90 गुणांची एक्झाम असेल. यामध्ये तुम्हाला मित्रांनो गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी याबाबतची क्वेश्चन विचारले जातील आणि एक्झाम ही मराठीमधून असणार आहे. त्यामुळे यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रिपरेशन करायचे आहे. एकदा काय एक्झाम झाली की मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी व मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. 1:3 प्रमाणामध्ये तुम्हाला या ठिकाणी बोलवलं जाईल. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी सुद्धा त्या ठिकाणी अटेंड करायचं आहे. जे मुलाखत असणार आहे ती महत्त्वाची असणार आहे, यामध्ये तुम्हाला ते असणे आवश्यक आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणी, विहित नमुने कागदपत्रे जी असणार आहेत ती सुद्धा तुम्हाला सादर करायची आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो जी मुलाखत असणार आहे ती मुलाखत कशा प्रकारे होईल. मुलाखतीमध्ये टोटल मित्रांनो 5 गुण असणार आहे. त्यामध्ये माफ करा 10 गुण असणार आहे, ज्यामध्ये कनिष्ठ शिपाई पदासाठी मुलाखत 10 गुणांची राहील. तर उमेदवारास मुलाखतीस गरज राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. कनिष्ठ लेखनिक पदासाठी गुणांचे भारांकन जे आहे ते खालील प्रकारे केले जाणार आहे. त्यामध्ये सुद्धा वाणिज्य, बँकिंग, कृषी, अभियांत्रिकी तुमची पदवी असेल तर तुम्हाला ॲडिशनल 1 मार्क त्या ठिकाणी मिळत आहे. JIB CIB असल्यास ॲडिशनल 1 मार्क, टॅली ॲडव्हान्स टॅली असल्यास 1 मार्क, राष्ट्रीयकृत खाजगी बँकेमध्ये अनुभव असल्यास 1 मार्क आणि तुम्हाला प्रकल्प दाखला असेल तर 1 मार्क, असे टोटल 5 मार्क तुम्हाला या ठिकाणी लेखनिक पदासाठी घेतले जातील आणि 5 मार्काची पुन्हा मुलाखत सुद्धा होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या कशा प्रकारे रिक्रुटमेंट होणार आहे, त्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. अर्थात ह्यो क्रायटेरिया शिपाई पदासाठी लागू राहणार नाही आहे. शिपाई पदासाठी 10 मार्कांसाठी डायरेक्ट मुलाखत होईल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन परीक्षा शुल्क किती रुपये राहील, तर परीक्षा सर्वांसाठी शुल्क सेमच आहे. त्यामध्ये 590 रुपये, 500 अधिक 18% GST 90 रुपये, असे 590 रुपये ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ते भरायचे आहे. यामध्ये इतर बँकांसाठी जर बघितला मित्रांनो तो 1000 रुपयाच्या जवळपास होते, कम्पेअर टू देम असं आपल्याला म्हणता येईल की या ठिकाणी फी कमी आहे. पुढे बघा, कागदपत्रे कोणकोणती तुम्हाला लागणार आहेत, तर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा असणे आवश्यक आहे, जन्मदिनांकाचा पुरावा, 10वीचे प्रमाणपत्र दोन्ही ठिकाणी चालेल, MSCIT किंवा समकक्ष प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. लेखनिक पदासाठी टंकलेखक प्रमाणपत्र असल्यास, लघुलेखक प्रमाणपत्र असल्यास चांगली गोष्ट आहे. अनुभव प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला ते त्या ठिकाणी द्यायचं आहे. उमेदवारांनी अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे मेन्शन करायचे आहेत. विविध महिलांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्प दाखला, त्याबरोबर सर्व गोष्टी जे काय असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायच्या आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला ही कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवल्यानंतर ॲप्लिकेबल तुम्ही जर पहिला एक्झाम पास झाला तर या ठिकाणी ती कागदपत्रे तुम्हाला जमा करावी लागणार आहेत. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी फक्त काहीच दिवस त्यांनी दिलेले आहे, ज्यामध्ये 12 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 दरम्यान तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो परीक्षा दिनांक या सर्व गोष्टी किंवा कागदपत्र पडताळणी मुलाखत दिनांक हे नंतर कळवण्यात येईल असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारा. या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर मी अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. सातारा डिस्ट्रिक्ट बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला अपडेट त्या ठिकाणी मिळेल. जर काय डाऊट असेल तुम्हाला या ठिकाणी फोन नंबर आणि ईमेल ID दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट त्यांना करू शकता जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर अर्ज भरताना. यामध्ये सांगितल्याप्रमाणे भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर आणि अपडेट तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा पाहता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.